नमस्ते शेतकरी बंधूंनो, मी शंकर चंद्रकांत फुलसुंदर, मुक्काम पोस्ट नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणून बोलत आहे. माझा गेले 2.5 वर्षाचा हा बाग आहे गुलाबाचा आणि गेले 2.5 वर्ष मी गुलाबात काम करत असताना आतापर्यंतचा माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो का मी ह्या प्लॉटमध्ये मला वातावरणाचा कधीच असा म्हणजे 2 वर्षात कधीच असा दुष्परिणाम नाही जाणवला. ह्या वर्षी जाणवला मेपासनं. जाणवल्यानंतर मला प्लॉटमध्ये असं जाणवलं का माझ्या प्लॉटमधले फुटवे कमी निघतात, साईज कमी निघते, त्याची बड साईज कमी निघते. आणि हे सगळं करत असताना लक्षात आल्यानंतर मला आमच्या धनश्री कंपनीचे मोरे साहेब भेटले असता आमची थोडीशी चर्चा आली. मग मला त्यांनी एक बाउंटीचं पाकिट दिलं मारायला. हे बाउंटी आहे बघा, हे धनश्री कंपनीचं बाउंटी. हे बाउंटी मारल्यानंतर मी याचा स्प्रे केल्यानंतर मला 15 दिवसांनी इतका सुंदर रिझल्ट जाणवला आणि अर्ध्या प्लॉटला मी मारलाच नाही. तर ह्या वेळेत असं झालं का मला ह्या प्लॉटमध्ये 8 ते 9 कॅरेट रोज तोडायला निघायचे आणि जिथं बाउंटी मारले नाही त्या ठिकाणी माझे 4 ते 5 कॅरेट, 5.5 कॅरेट एवढा फरक मला जाणवला गेला. त्याच्यामुळं आणि ह्या ह्या प्लॉटची जर तुम्ही रुंदीता पाहिली तर जवळजवळ खूप मोठा फरक आहे. याचे फुटवे खूप छान आहेत. ह्या प्लॉटचा आतापर्यंत मी खूप माल काढलेला आहे, जवळजवळ 1000 किलो माल काढलेला आहे आणि त्या प्लॉट आता जवळजवळ संपत आलेला आहे. त्याच्यामुळं मला ह्या बाउंटीवरती विश्वास चांगला आहे. कंप्लीट प्रत्येक शेतकऱ्यांनी हे बाउंटी मारलं पाहिजे. एकदा मारून पहा धनश्री कंपनीचं बाउंटी अवश्य एकदा मारा. आणि काय जर शंका असेल तर माझा नंबर मी देतो 9890858609. अवश्य मला फोन करा. संपूर्ण तुमच्या प्रश्नाचं निराकरण मी 100% करणार.